ठाणे शहरात येत्या बारा तारखेला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची शेवटची संयुक्त सभा गडकरी रंगायतन येथील चौकात होणार आहे. या सभेला मोठ्या प्रमाणात मराठी बांधव भगिनी उपस्थित राहतील असा आम्हाला विश्वास आहे, असं मनसे नेते avinash jadhav यांनी मत व्यक्त केलंय.
सर, अकरा ते बारा तारखेला जे आहे ते ठाकरे बंधूंची ठाण्यामध्ये एकत्र सभा पार पडणार आहे. काय सांगाल, कोणतं ठिकाण नेमकं निवडण्यामध्ये आलेलं आहे आणि कशा प्रकारे ठाकरे बंधूंची फौज धडकणार आहे?
मला असं वाटतं की येत्या बारा तारखेला जी शेवटची सभा असेल ती ठाण्यामध्ये असेल ती ठाण्यामध्ये असेल. बारा तारखेला ठाण्यातील गडकरी रंगायतन चौक येथे सन्माननीय राजसाहेब, सन्माननीय उद्धव साहेब यांची एकत्रित जाहीर सभा होईल आणि या जाहीर सभेला ठाणे शहरातील प्रत्येक मराठीवर प्रेम करणारा, ठाकरे बंधूंवर प्रेम करणारे हजारो लोक या सभेला उपस्थित असतील.
खरं तर काल देखील राज ठाकरे ठाण्यामध्ये उपस्थित होते. त्यांनी मनसे असतील किंवा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या अनेक शाखांना भेट दिली, अनेक कार्यकर्त्यांना भेटले. आनंद दिघेंच्या पुतळ्याला देखील त्यांनी अभिवादन केलेलं आहे. एकंदरीत
नाही, आनंद दिघे साहेब तर सन्माननीय राजसाहेबांचे मित्रच होते आणि या वेळेला सभेंवर भर देण्यापेक्षा कार्यकर्त्यांना भेटण्यावर सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील यांनी भर दिला होता. आणि त्याचाच काल एक भाग होता की सन्माननीय राजसाहेबांनी काल जवळजवळ सव्वीस शाखांना ठाण्यातल्या भेट दिली आणि कार्यकर्त्यांचा उत्साह अतिशय जोशात होते कार्यकर्ते आणि लोकही सन्माननीय राजसाहेबांना जाताना हात दाखवत होते, त्यांना बघून अभिवादन करत होते. सो या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या निवडणुकीला सन्माननीय साहेबांच्या या सगळ्या दौऱ्याचा उपयोग शंभर टक्के होईल आम्हाला.
काय वाटतं, कशा प्रकारचा चेहरा बोला बदलेल कालच्या दौऱ्यानंतर, एका सभेनंतर?
नक्कीच ज्या वेळेला शिवसेना मनसे एकत्र आली त्याच वेळेला चेहरा मोहरा बदलायला सुरुवात झाली. आज आमच्या रॅल्यांना, प्रत्येक रॅलीला उमेदवारांच्या पाचशे पाचशे हजार हजार लोक असतात. तो ही बदलती ठाण्याची ही नांदी आहे.
तर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून घोडबंदर मार्ग जो आहे तिथे वाहतूक कोंडीची समस्या असेल, त्याचमुळे अनेक अपघात झाले. तर आज सकाळी धक्कादायक घटना घडलेली आहे.
मी परत सांगतो, घोडबंदर रोडला शाप आहे. सरकारने तिथले जे घोडबंदरवरनं ठाण्यात यायला एवढा ट्रॅ ट्रकच्या रांगा असतात की लोक नो एंट्रीतनं जायला हे करतात, कारण चार चार पाच पाच तास ट्रॅफिकमध्ये थांबणार कोण? आम्ही एवढं ओरडूनही त्या घोडबंदरच्या रस्त्याचं अजून कुठल्याही प्रकारचं काम सुरू नाही. तो घाट तसाच्या तसा बंद पडलेला आहे. मला असं वाटतं की याला सर्वस्वी जबाबदार शिवसेनेचे ठाण्याचे जे मुख्य उपमुख्यमंत्री आहेत तेच आहेत आणि त्यांच्यामुळेच ठाणं डेव्हलप होत नाहीये. आता जो नवीन ब्रिज काढला तो ठाण्याच्या बाहेर जाणार आहे, आम्हाला काय उपयोग आहे त्याचा? जे ठाणं पंधरा वर्षापूर्वी होतं, जे ब्रिज बाळासाहेबांनी बांधले होते, त्याच्यापेक्षा नवीन ठाण्यात आमच्या काही झालेलं नाही. ठाण्याचा वाटोळा झालेला आहे आणि आता घोडबंदर रोडचं जे काही वाटोळा होतं ते तुम्ही सगळं पाहताय.
शिंदेंनी देखील यापूर्वी त्या रस्त्याची पाहणी केली होती, काम झपाट्याने व्हावं असं त्यांनी.
नाटक असतो, नाटक असतं. पावसाळा आला की हातात थापी आणि हे घेऊन दौरा करायचा आणि पावसाळा झाल्यावर दौरा करा ना. पावसाळा झाल्यावर तिथल्या गोष्टींवर पर्याय शोधा ना, तो शोधला जात नाही. तो ही सगळी दिखावे आहेत आणि दिखाव्याला लोक बोलतात, पण याच्या पुढे बोलणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे.